प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तरी महाराष्ट्राच्या राजकारणावर फारसा परिणाम होणार नाही. प्रकाश आंबेडकर हे जी महाविकास आघाडी आहे, त्या महाविकास आघाडीबरोबर प्रकाश आंबेडकर आहेत की नाही? प्रकाश आंबेडकर म्हणतायत की मी फक्त उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे, मी काय महाविकास आघाडीसोबत नाही, मी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत नाही. 10 वर्षापूर्वीच भीमशक्ती शिवशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रात यशस्वी झालेला आहे. शिवशक्ती भीमशक्ती उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकरांच्या युतीला म्हणता येणार नाही आहे. बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करायचं असेल तर काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाता कामा नये. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मला ऑफर अजिबात नाही आहे आणि त्यांची ऑफर आली तरी तिकडे जाऊन काय करणार? तिकडे जाऊन उपाशी राहणं. मी BJP सोबत आहे, एकनाथ शिंदेच्या सोबत मी आहे, त्यामुळं आमची ताकद मोठी ताकद आहे. त्या भागातल्या दलित, मराठा आणि सर्वांना एकत्र आणण्यासाठी मला तिथं लढायचं आहे आणि यावेळेला जर मी तिथं उभा राहिलो तर मी नक्की निवडून येऊ शकतो. पराभवाची परतफेड करण्याचा विषय नाही, त्या भागाचा विकास करण्यासाठी मला निवडून यायचं आहे.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत हितगुज साधण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी आपल्या देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी अगदी धकाधकीच्या त्यांच्या स्केड्यूलमधून आपल्यासोबत हितगुज साधण्यासाठी वेळ काढला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थेट मी मुलाखत आपलं त्यांच्यासोबत हितगुजसाठी सुरुवात करतो. साहेब, मला तुम्हाला पहिलाच प्रश्न हा विचारायचा आहे की सध्या जो संपूर्ण महाराष्ट्रभर आता ह्या राजकीय परिप्रेक्ष्यात जो महत्त्वाचा जो प्रश्न आहे, जो की तुम्ही प्रयोग मागच्या 10-12 वर्षापूर्वी केला होता, शिवशक्ती आणि भीमशक्ती युतीचा. आता प्रकाश आंबेडकर साहेबांनी जी उद्धव ठाकरे साहेबांसोबत जी युती केली शिवशक्ती आणि भीमशक्ती मागच्या 8-10 दिवसापूर्वी, तर या युतीवरती तुम्ही काय भाष्य कराल?
एक तर आता उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांची युती झालेली आहे, पण ती टिकाऊ आहे की नाही हे मला माहीत नाही आहे. आणि जरी ती युती झालेली असली तरी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठीक आहे, आता या MLCच्या निवडणुकीमध्ये आम्हाला तेवढं यश मिळालं नाही. विदर्भातल्या दोन्ही सीटी गेल्या आणि एक सीट फक्त आपली निवडून आली. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आज पाहिलं तर BJP Narendra मोदींच्या नेतृत्वाखाली अत्यंत स्ट्रॉंग आहे. देशाच्या पातळीवर नरेंद्र मोदींचं नाव मोठं आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो आहे BJP सोबत आणि शिवसेना जी एकनाथ शिंदेची आहे त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आमची ताकद ही मोठी आहे.
आणि त्यामुळं प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तरी महाराष्ट्राच्या राजकारणावर फारसा परिणाम होणार नाही. त्यानंतर प्रश्नचिन्ह असा आहे की प्रकाश आंबेडकर हे जी महाविकास आघाडी आहे, त्या महाविकास आघाडीबरोबर प्रकाश आंबेडकर आहेत की नाही? प्रकाश आंबेडकर म्हणतायत की मी फक्त उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे, मी काय महाविकास आघाडीसोबत नाही, मी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये यांच्या प्रकाश आंबेडकरांचा उपयोग महाविकास आघाडीला होण्याची शक्यता नाही. आणि जागा वाटपावर दोघांमध्ये कितपत एकमत होणार आहे हे सांगता येत नाही आहे. त्यामुळे ठीक आहे, राजकारणामध्ये म्हणजे उशिरा का असेना, पण मी ज्या वेळेला काँग्रेससोबत आपण एकत्र आलं पाहिजे हे सांगितलं त्यावेळेला ते आले नाही. भाजप शिवसेनेसोबत आपण एकत्र आलं पाहिजे हे मी सांगितलं त्यावेळेला त्यांनी ऐकलं नाही. पण आता मात्र ते उद्धव ठाकरेंच्या सोबत प्रकाश आंबेडकर येत आहे. ठीक आहे, निर्णय तो कोणता घ्यायचा तो त्यांना अधिकार आहे, पण त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर फारसा परिणाम होणार नाही. आणि शिवशक्ती भीमशक्ती जी आहे ती बाळासाहेब ठाकरे आणि मी एकत्र आलो 2012मध्ये. 10 वर्षापूर्वीच भीमशक्ती शिवशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रात यशस्वी झालेला आहे. रिपब्लिकन पक्ष माझा ग्रुप हा बीजेपी सोबत आणि शिवसेनेसोबत गेल्यानंतर मुंबईची महानगरपालिका मी जिंकलेली आहे. त्यानंतर 2014 मधल्या लोकसभेमध्ये 42 जागा निवडून आणलेली आहे. त्यानंतर विधानसभेमध्ये मी बीजेपी सोबत राहिलो आणि शिवसेना आणि बीजेपी वेगळे लढले, त्यावेळेला बीजेपीला 122 जागा मिळाल्या. आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष माझा ग्रुप ज्यांच्या बाजूला जातो त्यांना तर सत्ता मिळते. आतापर्यंत काँग्रेसचा अनुभव आहे की मी त्यांच्यासोबत राहिलो, त्यांना सत्ता मिळाली. त्यामुळं शिवशक्ती भीमशक्ती जी आहे ती शिवशक्ती भीमशक्ती उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकरांच्या युतीला म्हणता येणार नाही आहे. तर ती शिवशक्ती आणि वंचित शक्ती असा जो शब्द प्रयोग आहे तो करायला हरकत नाही आहे. शिवशक्ती भीमशक्ती ही अगोदरच एकत्र आलेली आहे, त्यामुळे पुन्हा शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येण्याचा प्रश्नच येत नाही.
राजकीय वारं कुठल्या दिशेला वाहतं हे तुम्हाला समजतं असं हे संपूर्ण देशातल्या राजकीय जो डिस्कोर्स आहे त्याच्यामध्ये परिचित आहे. तर बीजेपीने देखील चंग बांधला की मुंबई महानगरपालिकेवरती कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता मिळवायची, तर ह्या युतीचा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल वाटतं आणि तुमची कशा दृष्टीने पावलं असणार आहे मुंबई महानगरपालिकेला घेऊन?
मुंबई महानगरपालिकेमध्ये मी बीजेपी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आणि RPI आम्ही एकत्रपणे लढलो तर आम्हाला या ठिकाणी मुंबई महानगरपालिका जिंकणं हे आमच्यासाठी अवघड नाही आहे. आपल्याला आठवत असेल की 1992मध्ये माझा RPIचा माझा ग्रुप आणि काँग्रेस आम्ही एकत्र आलो आणि शिवसेना BJPची 22 वर्षाची सत्ता आम्ही घालवलेली होती.
काँग्रेस.
त्यामुळं माझा ग्रुप हा BJP सोबत आहे. मी देवेंद्र फडणवीस अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहेत. एकनाथ शिंदे हे आता शिवसेनेतून मोठं बंड करून बाहेर पडलेले आहेत. जवळजवळ 40 आमदारांना फोडणं हे काय एवढं सोपं काम नव्हतं. पण उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये किंवा उद्धव ठाकरेंनी घेतलेली जी भूमिका होती, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाणं हे अत्यंत त्यांचं चुकीचं पाऊल होतं. मी पुन्हा पुन्हा सांगत होतो की उद्धव ठाकरे यांनी BJP सोबतच राहिलं पाहिजे, RPI सोबतच राहिलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करायचं असेल तर काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाता कामा नये. आणि BJP 105 जागा निवडून आलेली आहे, शिवसेनेच्या 56 जागा निवडून आलेली आहे. तर या दोघांनी एकत्र येऊन सत्ता प्रस्थापित करणं अत्यंत आवश्यक होतं. मुख्यमंत्री BJPचा आणि उपमुख्यमंत्री शिवसेनेचा अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन होणं अत्यंत आवश्यक होतं. पण तसं न झाल्यामुळं सुरुवातीपासून 2019 पासूनच सगळ्या आमदारांमध्ये खदखद होती. एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा संतोष होता आणि तो 2.5 वर्षानंतर मोठा महास्फोट झाला, एक जबरदस्त अशा पद्धतीचा भूकंप झाला आणि शिवसेना जी आहे ती उद्ध्वस्त म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरे यांचं जे स्वप्न आहे हे स्वप्न हे पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं काम हे एकनाथ शिंदेच्या ग्रुपने केलेलं आहे आणि 40 आमदार आणि 13 खासदारांना त्यांनी आपल्या बाजूला आणलेलं आहे. त्यामुळं तुझा जो प्रश्न आहे तो मुंबई महानगरपालिका आम्ही नक्की यावेळेला जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि मुंबईची जनता जी आहे ती साऊथ इंडियन लोक, नॉर्थ इंडियन लोक, गुजराती लोक, मराठी माणूस तर आमच्यासोबत आहेच आहे. दलित समाज मोठ्या संख्येनं मुंबई शहरामध्ये राहतो आहे. माझा ग्रुप मुंबई शहरामध्ये स्ट्रॉंग आहे. त्यामुळं नक्की आम्ही मुंबई महानगरपालिका जिंकू आणि मुंबई महानगरपालिकेवर निळा आणि भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा मला पूर्णपणे विश्वास आहे.
साहेब, तुमच्यासोबत प्रत्येक पक्ष युती आणि आघाडी करण्यासाठी उत्सुक असतो. तर आता तुम्ही मागच्या अनेक वर्षांपासून तुम्ही शिवशक्ती भीमशक्ती सेनेसोबत केली, त्यानंतर तुम्ही BJP सोबत गेला. आता अधूनमधून काय काँग्रेस राष्ट्रवादीच्या काय ऑफर वगैरे येत असतात का शिवशक्ती भीमशक्तीसाठी?
काँग्रेस राष्ट्रवादीच्या काही ऑफर येण्याचा प्रश्नच येत नाही आहे, कारण हवा जी आहे ती हवा सध्या मोदींच्या बाजूने आहे. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाजूनी मला बोलवण्याचा काही प्रश्नच येत नाही आहे. मी केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर रिपब्लिकन पक्षाला कधी मंत्रिपद मिळालं नव्हतं. पहिल्यांदाच नरेंद्र मोदी यांनी मला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मला ऑफर अजिबात नाही आहे. आणि त्यांची ऑफर आली तरी तिकडे जाऊन काय करणार? तिकडे जाऊन उपाशी राहणं हे म्हणजे उपाशी राहण्याचा विषय नाही आहे, परंतु राजकारणामध्ये या ठिकाणी सत्तेमध्ये राहिलं पाहिजे ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेली आहे. आणि एकट्याला सत्ता मिळणं अशक्य आहे, पण दुसऱ्यांच्या आधाराने सत्ता मिळवणं ही जबाबदारी आमची आहे. सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची एक मोठी शक्ती आपल्याला मिळत असते. त्यामुळं मी सध्या मंत्री आहे, त्यामुळं मला काय काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून मला ऑफर अजिबात नाही, पण त्यांच्याशी माझे संबंध चांगले आहेत. शरद पवार साहेबांबरोबर माझे संबंध चांगले आहेत. त्यानंतर नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोक चव्हाण असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, या लोकांशी माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. मी जरी त्यांच्यासोबत नसलो तरी त्यांच्यासोबत माझे संबंध अत्यंत चांगले आहेत, परंतु त्यांच्यासोबत मी जाण्याचा प्रश्नच येत नाही आहे. मी BJP सोबत आहे, एकनाथ शिंदेच्या सोबत मी आहे, त्यामुळं आमची ताकद मोठी ताकद आहे असं माझं मत आहे.
तुम्ही म्हणताय मोठी ताकद आहे, भविष्यात लोकसभा निवडणुकांचं वारं देखील जवळ येते आणि अशी चर्चा आहे दबक्या आवाजामध्ये की तुम्ही पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याची शक्यता आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात देखील चाचपणी करताय तुम्ही, कार्यक्रम देखील तिथे वाढवल्यात, तर यात तथ्य आहे का?
हा, तर त्यामध्ये सत्य आहे, कारण मी एकदा त्या ठिकाणी हरलेलो आहे आणि मी त्या ठिकाणी हरलेलो असल्यामुळं माझी इच्छा आहे की ज्या ठिकाणी मी हरलेलो आहे तर त्या ठिकाणी जर मी मला माननीय नरेंद्र मोदीजी, JP Naddaji, Amit Shahji, Devendra Fadnavis, Eknath Shinde यांनी जर मला संधी दिली तर मला पुन्हा एकदा त्या ठिकाणी निवडून यायचं आहे. मला त्या भागाचा विकास करायचा आहे. माझ्या मंत्रिपदाच्या माध्यमातून त्या भागामध्ये सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी मला एक ताकद आज मिळालेली आहे. त्यामुळं त्या भागाच्या विकासासाठीच माझी इच्छा आहे की आपण तिथं उभं राहिलं पाहिजे आणि यावेळेला जर मी तिथं उभा राहिलो तर मी नक्की निवडून येऊ शकतो. माझी चाचपणी सुरू आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याही संपर्कामध्ये मी आहे, अनेक लोकांच्या संपर्कामध्ये मी आहे, पण अद्याप काही निर्णय झालेला नाही आहे. पण एकदा आपण देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहोत. निवडणूक आता एक वर्ष आणि एका महिन्यावरतीच 13 महिन्यावर आलेली आहे, त्यामुळं त्या ठिकाणी माझी चाचपणी चालू आहे.
म्हणजे मनोमन तुमची इच्छा आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ लढवायचे,
म्हणजे शिर्डीमध्ये उभं राहण्याची माझी इच्छा आहे. पाहूया माझी
म्हणजे त्या पराभवाची परतफेड करायचे की
पराभवाची परतफेड करण्याचा विषय नाही, त्या भागाचा विकास करण्यासाठी मला निवडून यायचं आहे. नरेंद्र मोदींचा कार्यक्रम गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी मला निवडून यायचं आहे. त्या भागातल्या दलित, मराठा आणि सर्वांना एकत्र आणण्यासाठी मला तिथं लढायचं आहे. शिर्डी संस्थान जे आहे ते देशात 2 नंबरचं संस्थान आहे, त्याच्या विकासासाठी मला काम करायचं आहे. आणि त्या ठिकाणचा दलित आहे, आदिवासी आहे, इतर मागासवर्गीय आहे, मराठा आहे, अल्पसंख्याक आहे, बहुजन आहे, अशा सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी मला तिथे उभं राहायचं आहे. त्यामुळं पाहूया काय होतंय ते.
मी आता शेवटाकडे येतो. तुम्ही मागच्या अनेक वर्षांपासून सामाजिक न्याय खात्याचं काम बघताय संपूर्ण देशामध्ये. तर असं म्हटलं जातं की हे सरकार संविधान विरोधी आहे, दलित विरोधी आहे, आदिवासी विरोधी आहे. तर तुम्ही त्याच खात्याचं काम पाहताय, तर तुम्हाला काय अनुभव आला किंवा तुम्ही कशा पद्धतीने काम करताय मागच्या काही वर्षांपासून?
माझा अनुभव असा आहे की नरेंद्र मोदीजी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा पद्धतीचा नारा देऊन सगळ्या जाती धर्माच्या लोकांना जोडण्याचा प्रयत्न करतायत. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांना प्रचंड आदर आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंतीच्या वेळेला त्यांनी 2 दिवसाचं अधिवेशन बोलावलं होतं. त्यांनी 2019 मध्ये संविधानाला माथा टेकून सेंट्रल हॉलमध्ये NDAच्या मीटिंगमध्ये झालेल्या त्या मीटिंगमध्ये मोठं संविधानाचं पुस्तक त्या ठिकाणी ठेवलं होतं आणि त्या संविधानाला माथा टेकून त्यांनी प्रतिज्ञा केलेली होती, संकल्प केलेला होता की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत मी उभा करणार आहे. जातीपातीच्या राजकारणामध्ये न जाता मला सगळ्यांना एकत्र आणायचं आहे. मी घेतलेले जे निर्णय आहेत किंवा मी जाहीर केलेल्या ज्या योजना आहेत त्या योजना फक्त हिंदू समाजासाठी किंवा सवर्णांसाठी नाही, ओबीसीसाठी नाही, तर त्या योजना सगळ्यांसाठी आहे. आणि जनधन योजना आहे, आवास योजना आहे, उज्ज्वला योजना गॅस सिलेंडरची आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, अशा अनेक योजना ज्या आहेत, मुद्रा योजना आहे, आत्मनिर्भर भारताची संकल्पना त्यांनी मांडलेली आहे, स्टार्टअप इंडिया आहे, मेक इन इंडिया आहे, डिजिटल इंडिया आहे, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून देशाचा विकास करणं आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणणं, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा भारत उभा करणं, बाबासाहेबांची सगळी जी स्मारक आहे ती पूर्ण करणं आणि जे बुद्धिस्ट सर्किट आहे त्या बुद्धिस्ट सर्किटला पूर्णपणे प्रोत्साहन देणं आणि जी पंचसूत्री जी आहे ती त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करणं, अशा पद्धतीनं हिंदू मिलला जे भव्य स्मारक होत आहे ते जवळजवळ 1000 कोटी रुपये खर्च करून 450 फुटाचा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथे उभा राहणार आहे. अरबी समुद्राकडे बोट करून बाबासाहेबांचा पुतळा हा सगळ्या जगाला आव्हान करणार आहे की आपण सगळ्या जगातल्या लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे. आपण सगळं जग जे आहे ते जग हे फार मोठं जग आहे आणि त्या जगामधल्या लोकांनी मानवतावाद जो आहे तो टिकवला पाहिजे. अशा पद्धतीने देशातल्या लोकांना ते आव्हान करणार आहे, म्हणजे बाबासाहेबांनी केलेलंच आहे संविधानाच्या माध्यमातून की आपण सगळ्यांनी जात, धर्म, भाषा सगळं सोडून एकत्र आलो पाहिजे. तर अशा पद्धतीनं नरेंद्र मोदी हे संविधानाच्या विरोधातले नाही. नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. त्यामुळे मी त्यांच्यासोबत एवढी वर्ष आहे. सामाजिक न्याय खातं माझ्याकडे आहे आणि माझ्या मंत्रालयाचं या वर्षीचं बजेट 1,59,000 कोटीचं आहे. त्यामध्ये दिव्यांगजनांचं बजेट हे 1215 कोटीचं बजेट आहे. माझ्या मंत्रालयाचं बजेट जवळजवळ 10-11 हजार कोटीचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने एक मोठं बजेट माझ्या मंत्रालयाला दिलेलं आहे. त्यामुळं नरेंद्र मोदीजी हे सामाजिक अभिसरण करणारे नेते आहेत. नरेंद्र मोदी हे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणारे नेते नाही, पण जाणीवपूर्वक त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतो आहे. जे नरेंद्र मोदी हे सगळ्या धर्माच्या लोकांच्यासाठी काम करत आहेत. त्यांनी अलीकडच्या काळामध्ये बीजेपीच्या नॅशनल एक्झिक्युटिव्हमध्ये त्यांनी मांडलेलं आहे की आपण अल्पसंख्याकांकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळं नरेंद्र मोदी आणि हे सरकार आणि संविधान एवढं मजबूत आहे की ते संविधान बदलणं एवढं एरिया गबाळ्याचं काम नाही. हे संविधान हे अत्यंत पवित्र संविधान आहे. बाबासाहेबांचा सगळ्यांचा त्यामध्ये योगदान आहेच आहे, पण सर्वात जास्त योगदान बाबासाहेबांचं आहे. बाबासाहेबांनी रात्र रात्र जागून त्या संविधानाचा ड्राफ्ट लिहिलेला आहे. आणि ज्या वेळेला 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा ड्राफ्ट जो आहे हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हातामध्ये सोपवला, त्यावेळेला त्यांच्या तोंडच उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आपण या संविधानाचे सच्चे शिल्पकार आहात, खरे शिल्पकार आहात. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांना या घटनेचे शिल्पकार मानतात. जगामध्ये भारतीय संविधानाचा दबदबा आहे. जगामध्ये Indian democracy the best democracy in the world अशी चर्चा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल नरेंद्र मोदींना प्रचंड आदर आहे आणि त्यांच्याबद्दल असा गैरसमज करणं योग्य नाही. ज्यांना काही प्रचार करायचा असेल त्यांनी करावा, पण मी नरेंद्र मोदींच्या सोबत जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांना ते मानतात, संविधानाला ते मानतात आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठीच ते काम करतायत, म्हणून मी त्यांच्यासोबत आहे.
सोबत.
एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
शेवटचा प्रश्न माझा असा की काय होईल, म्हणजे तुम्हाला जे डिरेक्शन आहे राजकारणाचं ते दिसतं, महाराष्ट्राच्या राजकारणात काय होईल वाटते तुम्हाला आता येत्या काही दिवसात?
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता तर आम्ही तर एकत्र आहोतच आम्ही, आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नरेंद्र मोदींचा ठसा जो आहे हा सगळ्या देशाच्या राजकारणावर आहे.
महाराष्ट्रात पण त्यांचा ठसा उमटेल?
त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचा ठसा उमटल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातली जनता जी आहे ती जनता अत्यंत अभ्यासू जनता आहे आणि मागच्या वेळेला 42 जागा निवडून आल्या होत्या. या वेळेला सुद्धा तेवढ्या 40-42 जागा निवडून आणायचा असा आमचा निर्धार आहे.
काही सर्वे सांगतायत की फार कमी जागांवरतीच भाजप आणि 14-15 जागांवरती.
आता सर्वे सांगत असले तरी अजून वेळ गेलेली नाही आहे. जरी सर्वे काय याचा आलेला असला तरी अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आणि मागच्या वेळेला गुजरातचा याचा सर्वे असा झाला होता, तिकडे गुजरातमध्ये एवढ्या जागा निवडून आल्या. त्यामुळं सर्वे जो आहे तो सर्वे जरी असला तरी आमचं काम अत्यंत सेन्सिटिव्ह सिस्टमॅटिक चाललेलं आहे. त्यामुळं BJPला 350पेक्षा जास्त जागा आणि NDAला 400पेक्षा जास्त जागा मिळतील असा मला विश्वास आहे आणि त्या दिशेनं आम्ही कामाला
RPI किती जागा लढेल?
खूप. आता RPIच्या आता जागा RPIला जर 2 जागा जर दिल्या तर RPIला राज्यामध्ये मान्यता मिळू शकेल 2 जागा निवडून आल्या तर. तर मी प्रयत्न करतो 2-3 जागा RPIला द्याव्या, जेणेकरून रिपब्लिकन पक्षाला आपली ताकद वाढवता येऊ शकेल. तर पाहूया काय होतं.
तर आज रात्रीच्या 12:15 वाजलेले असताना देखील अगदी व्यस्त शेड्यूलमधून माननीय नामदार आठवले साहेबांनी आपल्यासोबत हितगुज साधला, संवाद साधला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.